आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात की चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. आईची माया लेकरावर किती असते ना, हा व्हिडिओ पाहिल्यावर कळतं. आई स्वतः उपाशी राहते, मात्र लेकराला अगोदर खाऊ घालते. तर चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. सुगरण पक्षी आणि चिमणी तर पक्षी चारा खात आहे, मात्र चिवताईचं सगळं लक्ष हे आपल्या पिल्लावरच आहे. आणि चिवताई पिल्लाला घास भरवत आहे आणि सुगरण पक्षी आल्यामुळं चिवताई तिथून उडून गेली, मात्र लेकरावरचं प्रेम प्रेम असतं ना, त्यामुळे चिवताई लगेच पिल्लाला घास भरवण्यासाठी लगेच आली. आणि अशीच असते आईची माया. आणि किती संकट आले तरीही त्या संकटाशी संघर्ष करून चिवताई पिल्लाला घास भरवण्यासाठी आले. मात्र सुगरण पक्षाला पिल्लाला जे घास भरवत होते चिवताई ते आवडलं नाही, त्यामुळे सुगरण पक्षाने लगेच आक्रमण केलं पिल्लावर. तर असंच असतं जीवन. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक लक्षात आलं की आईवडिलाशिवाय या जगामध्ये आपल्यावर कोणीही प्रेम करू शकत नाही. आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात चिमणी पक्षी आणि सुगरण पक्षी हे चारा खात आहेत. आणि अगोदरचं जे दृश्य तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये की चिवताई पिल्लाला किती घास म्हणजे किती किती प्रेमाने घास भरवत होती, मात्र सुगरण पक्षाला ते प्रेम आवडलं नाही आणि त्याने लगेच पिल्लावरच आक्रमण केलं. आणि मनाला स्पर्श करून जाणारे असे क्षण हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळाले.
आणि आपली चिमणी ह्या चॅनलने खूप काही शिकायला मिळालं. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट शिकायला मिळाली, ती म्हणजे कितीही संकट आले तरी त्या संकटाला कधीही घाबरायचं नाही, संघर्ष करत राहायचं, यश नक्कीच मिळतं. आणि आपले जर विचार जर सकारात्मक असेल तर सर्व सर्व गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळतं. म्हणजे जसे आपले विचार तशी आपली प्रगती. आपले जर विचार सकारात्मक असतील तर यश लवकर मिळतं आणि नकारात्मक जर विचार आपल्या मनामध्ये येत असतील तर आपल्याला जी गोष्ट शक्य असते ती सुद्धा गोष्ट आपल्याला अशक्य वाटते. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा. प्रत्येक क्षेत्रामध्ये नक्कीच यश मिळतं. जसे आपले विचार तशी आपली प्रगती. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता सुगरण पक्षी आणि चिमणी पक्षी. आणि आयुष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी संघर्ष हा करावाच लागतो. संघर्षाशिवाय यश मिळत नाही. आता आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की पक्ष्यांमध्ये सुद्धा जीवन जगण्यासाठी संघर्ष हा आहेच. संघर्षाशिवाय जीवन नाही. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात की पक्षी हे जीवन जगण्यासाठी संघर्ष करत आहेत आणि संघर्ष हेच यशापर्यंत आपल्याला पोहोचवत असतं. त्यामुळे कितीही संकट येऊ द्या, संघर्ष करतच राहायचं. संघर्ष शेवटी यशापर्यंत पोहोचवतं.